आसरा माता मंदिर, दोनद, अकोला. अकोला जिल्ह्यातील दोनद येथील जागृत देवस्थान आसरा माता मंदिर. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या गावोगावचे मंदिरे या चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत अकोला जिल्ह्यातील दोनद खुर्द या गावात वसलेल्या जागृत देवस्थान वजा आसरा माता मंदिराला. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर गावकऱ्यांच्या श्रद्धेचं आणि विश्वासाचं केंद्र आहे. चला, या मंदिराच्या अलौकिक आणि पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. आसरा माता मंदिर हे दोनद गावाजवळील अत्यंत पवित्र आणि लोकमान्य देवस्थान आहे. गावातील प्रत्येक भक्त आपल्या सुखदुःखाच्या क्षणी आसरा मातेला साद घालतो. स्थानिक परंपरेनुसार देवी संकटात सापडलेल्या प्रत्येक भक्ताला आसरा देते, म्हणूनच तिला आसरा माता हे नाव मिळालं आहे. या मंदिराचा इतिहास नेमका लिखित स्वरूपात उपलब्ध नाही, पण लोकश्रुती सांगते की हे एक जागृत स्थान आहे. म्हणजेच शेकडो वर्षांपासून येथे पूजाअर्चा सुरू आहे. स्थानिक गावकऱ्यांनी वेळोवेळी या मंदिराचं नूतनीकरण करून त्याला एक भव्य स्वरूप दिलं आहे. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवेल. मंदिराजवळील पवित्र कुंड हे सुद्धा येथे येणाऱ्या भाविकांसाठी विशेष आकर्षण आहे. असं मानलं जातं की येथे स्नान करून देवीचं दर्शन घेतल्यास मनोकामना पूर्ण होते. दरवर्षी नवरात्रोत्सवात येथे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. दूरदूरून आलेले भक्त माता आसरेच्या दर्शनासाठी ओढले जातात. सकाळ संध्याकाळ होणारी आरती, भजन कीर्तन आणि भक्तांचा उत्साह यामुळे वातावरण अगदी मंगलमय होऊन जातं. गावकऱ्यांचा विश्वास आहे की आसरा माता भक्तांच्या प्रामाणिक प्रार्थना ऐकून घेते. लग्न, संतती सुख, आरोग्य किंवा कोणत्याही अडचणीतून मुक्त होण्यासाठी भाविक येथे येऊन देवीला साकडे घालतात. प्रथा आणि एक असा चमत्कार ज्यावर विश्वास ठेवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर अनेक भक्तांसाठी एक आशेचं आणि श्रद्धेचं केंद्र आहे. विशेषतः ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे, ते भक्त येथे नवस बोलतात. नवस पूर्ण झाल्यावर नवजात बालकाला या ठिकाणी आणून त्याला पाळण्यात ठेवलं जातं. यानंतर त्या बाळाचे डोक्यावरील पहिले केस म्हणजे जावळ काढण्याचा विधी याच पवित्र ठिकाणी केला जातो. ही एक अनोखी आणि भावनिक परंपरा आहे. येथील अजून एक विशेष प्रथा म्हणजे Roadge Jevan. विदर्भामध्ये प्रसिद्ध असलेले रोडगे हे पदार्थ अनेक कुटुंबे या मंदिर परिसरात तयार करतात. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर ते आपले मित्रमंडळी आणि नातेवाईक यांना भोजनासाठी आमंत्रित करतात. हे जेवण केवळ भोजन नसून देवीप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा एक सोहळा असतो. एकदा एक लहान मुलगा आपला बूट पाण्यात धुत असताना तोल जाऊन पाण्यात बुडू लागला. हे पाहून त्याची आई त्याला वाचवण्यासाठी धावली, पण ती सुद्धा पाण्यात बुडू लागली. हे पाहताच त्यांचा नवराही त्यांना वाचवण्यासाठी पाण्यात उतरला, पण तोही बुडू लागला. पण त्याचवेळी काठावर बसलेली नीट उभे राहू न शकणारी एक अपंग आत्या, जी त्या मुलाची आत्या होती, तिने पाहिले. तिने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या अंगावरची साडी त्या बुडणाऱ्या तिघांकडे फेकली. आश्चर्य म्हणजे ती साडी पकडून त्या तिघांचे प्राण वाचले. हे कसं शक्य झालं हे त्या आत्यालाही कळलं नाही. पण तिथे उपस्थित असलेल्या इतर भाविकांनी सांगितलं, हा आसरा मातेचा चमत्कार आहे.
जी देवीचा सच्चा भक्त असेल, तिच्या दरबारात असा अनर्थ होऊच शकत नाही. ही कथा आपल्याला अकोला शहरातील राजेश्वर मंदिर परिसरात वास्तव करणाऱ्या काही सच्चा भक्तांनी सांगितली आहे. तर मंडळी, जर तुम्ही अकोला जिल्ह्याच्या दोनद खुर्द गावाजवळ आलात तर आसरा माता मंदिराचं दर्शन नक्की घ्या. येथील प्रथा, परंपरा आणि असे अनेक चमत्कार तुम्हाला स्वतः अनुभवायला मिळतील. त्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय आसरा माता लिहा आणि अशाच गावगावच्या मंदिरांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया. धन्यवाद.